मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग येऊ लागला आहे. एक एक करून जे आरोपी आहेत ते पोलिसांच्या गळ्याला लागत आहेत. दररोज या प्रकरणातील नवीन नवीन उलगडे होत आहेत. वाल्मिक कराड यांच्या अटकेनंतर खऱ्या अर्थानं या तपासाला गती आली. मंडळी, पोलिसांनी या गुन्ह्यात सूत्रधार असलेला सुदर्शन घुलेसह sudhirsangle याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर कृष्णा आंधळे अद्याप अजून फरारच आहे. आता आरोपींना सरपंचाचे लोकेशन पुरवणारा Siddharth Sonawane याला देखील मुंबईतून ताब्यात घेण्यात आला आहे. आता धक्कादायक बाब म्हणजे काय की हा Siddharth Sonawane जो आहे तो मसाजोग गावातीलच रहिवासी आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांचा घात हा जवळच्याच माणसाने केला असं आता आपल्याला म्हणावं लागणार आहे. पोलीस तपासात नेमक्या कोणकोणत्या बाबी समोर आल्या आहेत त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आठवणीनं करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती समजायला सोपी पडेल. तर बघा, 9 डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांना बेदम मारहाण करून ज्या पद्धतीने त्यांची निर्घृण आणि क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली त्याची माहिती तुमच्यापर्यंत, त्यांचे व्हिडिओ फोटो तुमच्यापर्यंत आलेच असतील. पण सरपंच संतोष देशमुख नेमके कुठे होते याबाबत त्यांचं लोकेशन देणारा Siddharth Sonawane हा मसाजोग गावातील रहिवासी Siddharth Sonawane याने संतोष देशमुख यांचा ठाव ठिकाणा आरोपींना सांगत होता असा संशय जो आहे तो पोलिसांना आला होता. संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या झाली त्या दरम्यान त्या प्रकरणातील आरोपीच्या संपर्कामध्ये Siddharth Sonawane हाही होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर Siddharth Sonawane गावातच होता. मयत देशमुखांच्या अंत्यविधीला देखील तो उपस्थित होता. आणि त्याहून धक्कादायक मंडळी सांगायचं झालं तर ज्यावेळेस हे आंदोलन तिथं रस्ता रोको वगैरे झाला होता मसाजोग येथे, त्या ठिकाणी तो सोनवणे त्या ठिकाणी उपस्थित होता. गुन्हे शाखेचे जे पोलीस सुरुवातीला आरोपीच्या तपासात करत असताना त्यांनी जे लक्ष आहे ना ते मसाजोग गावावरती म्हणजे मसाजोग गावावरती केंद्रित केलं होतं. अपहरण करण्यापूर्वी कोणीतरी जवळचाच व्यक्ती लोकेशन देत असावा असा जो शक आहे, संशय आहे ते पोलिसांना आला होता. लोकेशन देणाऱ्याचा शोध ही पोलीस घेत होते अशी कानकून Siddharth Sonawaneला लागली होती. घटनेच्या 2 दिवसानंतर तो गावातून फरार सुद्धा झाला होता. Siddharth Sonawane फरार झाल्यानंतर त्याच्या संदर्भातील गोपनीय माहिती जे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळण्यास सुरुवात झाली होती. त्यानंतर Siddharth Sonawane हा देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याची खात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना आली होती. त्यानंतर 15 दिवसापासून त्याचा शोध सुरू झाला होता. Siddharth Sonawane हा फरार झाल्यानंतर त्यांनी मुंबईत लपून बसला अशी माहिती समोर आली आहे. त्याने वेगवेगळी 5 सिम कार्ड देखील वापरल्याची माहिती आहे. पोलिसांना त्याचे जे लोकेशन आहे ते मुंबई इथं मिळाले होते. त्या ठिकाणी पोलिसांनी सापळा लावला आणि त्या मुंबईच्या ठिकाणी एका मोकळ्या मैदानात तो ऊसाच्या गाडीवर काम करताना Siddharth Sonawane आढळून आला आणि त्या ठिकाणी मुसक्या देखील पोलिसांनी त्या Siddharth Sonawaneच्या आवळण्यामध्ये पोलिसांना यश आलं होतं. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा आता पूर्णपणे उलगडा होणार, मदत होणार आहे. आता बाकी सुदर्शन जे घुले आहेत, sudhirsangle या दोन मुख्य आरोपीसह त्यांना अटक करण्यात आली आहे आणि या दोन मुख्य आरोपीला जो मदत करणारा डॉक्टर संभाजी वायबसे असंही देखील त्या डॉक्टराचं नाव ते देखील समोर आले. सुदर्शन घुले आणि इतर आरोपींना पळून जाण्यात संभाजी वायबसे यांची महत्त्वाची भूमिका होती असं देखील बोललं जात आहे. डॉक्टर संभाजी वायबसे याने पळून जाण्यात त्यांना मदत केल्याचं आता समोर आलंय. वायबसे यांच्या जी आहे ती पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर आरोपी सुदर्शन घुले आणि आरोपी sudhirsanglelaला अटक करण्यात आली. तो बीड शहरामध्ये एक स्वतःचं हॉस्पिटल काही दिवसापासून चालवायचा, म्हणजे की ते संभाजी वायबसे. मात्र तो नंतर ऊसतोड कामगार म्हणून देखील, सॉरी, ऊसतोड मुकादम म्हणून तो काम पाहायचा. हे काम करत असताना sudhirsangle आणि सुदर्शन घुले याच्यासोबत त्या डॉक्टराचा संबंध आला होता. संतोष देशमुख यांच्या हत्या झाली त्या दिवसापासून संभाजी वायबसे ची जी माहिती किंवा आरोपीची माहिती पहिल्या दिवसापासून जे आहे ते संभाजी वायबसेला होती आणि पोलीस देखील वायबसेवरती लक्ष ठेवून होते. मात्र तो सापडत नव्हता. संभाजी देखील राज्याबाहेर गेला याची खात्री पोलिसांना होती, माहिती होती. त्याने राज्याबाहेर जाऊन सुदर्शन घुले आणि sudhirsangle यांना मदत केली. संभाजी वायबसेपर्यंत पोलीस पोहोचले तेव्हा सुदर्शन घुले आणि sudhirsangle यांच्या बाबतीत पोलिसांना माहिती मिळाली. या प्रकरणाचा तपास सध्या जी आहे ते SIT आणि CID करत जरी असली तर अटक मात्र स्थानिक जे बीडचे पोलीस आहेत त्यांनी केलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील काही जण फरार होते, आता ते अटक झाली तर त्यातला एकही जो आहे तो फरार राहिला. आता सुदर्शन घुले, sudhirsangle, Siddharth Sonawane यांना अटक झाल्यानंतर पोलिसांना संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणखीन कोणती धागेदोरे हाती लागणार आहेत का हे देखील बघावं लागणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच असेल तर या व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.